नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. यंदा दोन हजार चोवीसमध्ये श्रावण सोमवारमधला चौथा सोमवार आणि कृष्ण जन्माष्टमी हे दोन्ही संयोग एकाच दिवशी आलेले आहेत. तर या दिवशी आपण श्रावण सोमवार हा चा उपवास केव्हा सोडावा आणि जन्माष्टमीचा उपवास कसा धरावा याबद्दल शास्त्रानुसार संपूर्ण माहिती घेणार आहोत. कृष्ण जन्माष्टमीचा उपवास दुसऱ्या दिवशीपर्यंत केला जातो आणि श्रावणी सोमवारचा उपवास त्याच दिवशी सोडला जातो. दोन्ही व्रते एकाच दिवशी आल्याने कोणता उपवास कधी सोडावा याबाबत अनेकांच्या मनात शंका आहेत. त्याबद्दल शास्त्र काय सांगते ते जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. संपूर्ण देशभरात अनेक उत्सव अगदी उत्साहात साजरे केले जातात. यापैकी एक म्हणजे जन्माष्टमी. देशभरात श्रीकृष्णाचा जन्मोत्सव जन्मसोहळा विविध पद्धतीने साजरा केला जातो. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा जन्म झाला. यंदा दोन हजार चोवीसमध्ये सव्वीस ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्मोत्सव आहे आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडी साजरी केली जाणार आहे. यंदा जन्माष्टमी श्रावणी सोमवारी आल्याने या दिवसाचे महत्त्व वाढले आहे. यंदा जन्माष्टमी श्रावण सोमवारी आल्याने या दिवसाचे महत्त्व आणखी वाढले आहे. श्रावण सोमवारी शिवपूजन केले जाणार आहे. जन्माष्टमी आणि श्रावण सोमवार अशा दोन्ही व्रताचे उपवास केले जातात. या दिवशी केल्या जाणाऱ्या उपवासाबद्दल आणि तो सोडण्याबाबत अनेकांच्या मनात संभ्रम असल्याचे म्हटले जाते. कोणता उपवास कधी आणि कशा प्रकारे सोडावा हे जाणून घेऊया. गोकुळ, मथुरा, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी या ठिकाणी गोकुळाष्टमी विशेष साजरी केली जाते. महाराष्ट्रात विशेषतः मुंबई आणि उपनगरात एका विशिष्ट उंचीवर दही दुधाने भरलेली दहीहंडी बांधली जाते. यानंतर विविध मंडळाचे गोविंदा मनोरे रचून ती दहीहंडी फोडतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीला उपवास केला जातो. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडण्याची परंपरा प्रचलित आहे. या दिवशी श्रावण सोमवार आहे. श्रावण सोमवारही हा उपवास केला जातो. अनेक ठिकाणी श्रावण सोमवारचा उपवास त्याच दिवशी सोडला जातो. परंतु श्रावण सोमवारचा उपवास सोडला तर जन्माष्टमीचा उपवास भंग होईल. त्यामुळे अनेकांना मनात प्रश्न उपस्थित झाला आहे.
जन्माष्टमी जन्माष्टमीचा अहोरात्र केला जाणारा उपवास कायम ठेवण्याचा असेल तर मग श्रावण सोमवारचा उपवास कसा सोडायचा? काही शास्त्रानुसार श्रावण सोमवार आणि जन्माष्टमी एकाच दिवशी आले असतील आणि दोन्हींचे उपवास धरले असतील तर श्रावण सोमवारी सूर्यास्तानंतर भाताचा वास घेऊन म्हणजे अवघ्राण केल्यामुळे श्रा सोमवारचा उपवास सुटेल. परंतु ही पद्धत योग्य नाही, कारण ही पद्धत अवलंबली तर जन्माष्टमीचा उपवासही सुटू शकतो. त्यामुळे अशा परिस्थितीत नेमके काय करावे याची योजना शास्त्रात केलेली आढळून येते. एका उपवासात जर दुसरे पारणे करायचे असेल तर पाण्याने पारणे करावे असे सांगितले जाते, कारण एका वेदमंत्रात याबाबतचा संदर्भ येतो, आपो वा अशितम अनशितम च. कारण पाणी जे असते ते उपवासाला चालते आणि पारण्यालाही चालते असा वेदमंत्र असल्यामुळे ज्यांचा श्रावणी सोमवारचा उपवास आहे त्यांनी सायंकाळी पाणी घेऊन उपवास सोडावा, म्हणजेच तशी भावना मनात करायची असते. पाणी पिताना मनामध्ये भावना तयार करायची की मी सोमवारचा उपवास सोडते, म्हणजेच सोमवारचा उपवास सुटलेल आणि जन्माष्टमीचा उपवास अहोरात्र कायम सुरू राहील असे सांगितले जात आहे. तर मैत्रिणींनो, असा होता सोमवार आणि जन्माष्टमीचा उपवास सोडण्याच्या माहितीचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की अंमलात आणा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.